आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. बैठकीतल्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष आहे. राज्य मंत्रिमंडळातील मंत्री या बैठकीला उपस्थित राहतील आणि या बैठकीला सकाळी साधारणतः 11 वाजता सुरू होईल. मंत्रालयामध्ये ही बैठक होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक असणार आहे, त्यामुळे आजच्या बैठकीकडे नेमके काय निर्णय होत आहेत, कोणत्या गोष्टींवरती चर्चा होतीये ते पाहावं लागणार आहे. राज्यासाठी काय मिळणार आहे, शेतकऱ्यांसाठी काय नवीन मिळणार आहे, या सगळ्याबाबत आज लक्ष असेल. रेल्वे अपघातानंतर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज कोणती मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे त्याकडे देखील राज्याचं लक्ष असेल. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक असणार आहे, अनेक निर्णय होतील, मात्र काल झालेला मुंब्रा येथील रेल्वे अपघात यावरती काही आजच्या बैठकीमध्ये चर्चा होईल आणि काही निर्णय होऊ शकतो का? मनोज.
आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित राहणार आहेत. तसेच राज्य मंत्रिमंडळातील सर्व मंत्री या बैठकीला उपस्थित राहतील आणि या बैठकीमध्ये आपण महत्वाचे निर्णय घेतले जाणार आहेत. आणि या बैठकीला आपण सकाळी 11 वाजता सुरुवात होईल. मंत्रालयामध्ये ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये आपण जो काल घटना घडली रेल्वेमधील आणि त्यामध्ये प्रवासी मृत्युमुखी पडले आणि त्या संदर्भात बैठकीमध्ये चर्चा केली जाईल. तसंच आपण म्हणजे पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडत आहे राज्यात आणि त्यामुळे मोठं दुष्काळ आपण मोठ्या प्रमाणात नुकसान देखील शेतीचं झालं आणि त्याबद्दल देखील या बैठकीमध्ये पुढे चर्चा होऊ शकते आणि महत्वाचे निर्णय या बैठकीमध्ये घेतले जाऊ शकतात.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.